मी प्रथमतः या आळा डेअरीत जेवढे सदस्य निवडून आले त्यांचं प्रथमतः आभार मानतो, त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. आणि कामकाजाबाबत विचारताल तर आता त्यांच्यातले तीन सदस्य निवडून आलेले आहेत आणि काम माऊली शेठचं का कामकाज हे पहिल्यापासून पारदर्शक होतं आणि इथून पुढे या पॅनलचं कामकाज हे पारदर्शकच राहील. कारण या इलेक्शनला वैयक्तिक माऊली शेटवर भरपूर प्रमाण मोठ्या प्रमाणावर टीका झाली, पण ही टीका होत असताना सुद्धा जो गवळी ज्या आता जे आपलं मतदान झाले त्या मतदानमध्ये एक नंबरची मतं श्री माऊली शेठ कुराडे यांना पडलेली आहे. याच्यातून माऊली शेटवरचा विश्वास हा गवळी बांधवांनी दाखवलेला आहे. ते या विश्वासात नक्कीच माऊली शेठ इथून पुढे पात्र राहतील एवढीच अपेक्षा करतो.
इलेक्शन मध्ये खूपच टीका टिप्पणी करायला पाहायला भेटली, समोरचे काही मंडळी आपल्यावर देखील टीका केली गेली.
नाही, आता माझ्यावर काय त्यांना टीका केली, काय होतं त्यांना एवढं महत्व बी द्यायची गरज नाही असं मला वाटतं. पण त्यांना आपल्या निमित्ताने मी एकच सांगू शकतो का ज्या वेळेस मला बरेच जण म्हणले का तुम्ही सभासद नाही, तुमचं दूध किती, पण ज्यावेळेस ही गवळी डेअरी स्थापन झाली, ही डेअरी साधारणतः पन्नास एकावन्न वर्षापूर्वी स्थापन झाली, त्यावेळेस या डेअरीचे फाउंडर मेंबर, कारण जे बोलले त्यांचा मला वाटतं जन्मही झाला नसेल त्यावेळेस या डेअरीचे फाउंडर मेंबर माझे आजोबा कैलासवासी श्री नाना शेठ काळे, माझे एक चुलते कैलासवासी श्री अनिल शेठ काळे आणि माझे वडील नंदकुमार काळे, आमच्या घरातूनच तीन सभासद होते. आणि त्यावेळेस एकावन्न रुपये सभासद फी काढून एक पन्नास वर्षापूर्वी तिचा जर आज हिशोब केला तर त्याचे ती रक्कम होती चौपन्न हजार रुपये. तर आज कोणत्याही संस्थेची सभासद फी आजपर्यंत चौपन्न हजार रुपये नाही. त्यावेळेस एक गावठाणातील सर्व व्यापारी वर्गाने ती सभासद फी वरून माझ्या मते तर सगळ्यात जास्त काका ग गवळ्यांपेक्षा व्यापारी त्यावेळेस जास्त होते. का ते व्यापाऱ्यांची भावना होती का कुठेतरी आपले गावाचं उन्नती व्हावी आणि गवळी बांधवांना हे न्याय मिळावा याच्यासाठी त्यांनी ती पुढे येऊन डेअरी स्थापन केली. आणि ठीक आहे, आता माझ्यावर जे बोलले तुम्ही सभासद नाही, मी सुरुवातीलाच भाषणात सांगितलं होतं की मी सभासद नाहीये, पण तरी मी बोलतो कारण मला थोडी जाण आहे, गवळ्यांची जाण आहे, या गावची जाण आहे आणि इलेक्शन बिनविरोध व्हावं याच्यासाठी बी आम्ही पहिल्यापासून प्रयत्न करत होतो, म्हणून मी या प्रक्रियेत आलो. असो सभासद नाही म्हणून जे बोलले त्यांना मी या निमित्ताने सूचित करू इच्छितो का ज्यावेळेस तुम्हाला गावांनी दोन वेळा पाडलं दोन इलेक्शनला, त्यावेळेस सोसायटीत तुम्हाला निवडून आणायला आम्हीच होतो, तुम्हाला व्हाईस चेअरमन करायला आम्हीच होतो. त्यावेळेस मी काय सोसायटीचा सदस्य नव्हतो, पण त्यावेळेस आम्ही तुम्हाला चाललो. असं तुम्ही फार तज्ज्ञ आहात, मोठे गवळे आहात, त्यांचा जवळजवळ चाळीस पन्नास गायांचा मोठा गोठा आहे आणि त्यांच्या इतकं दुधात मला नाही वाटत अख्ख्या गावात कुणाला कळत असेल, कारण ते फार तज्ज्ञ आहेत. त्याच्यावर त्यांच्यावर काही जास्त बोलण्यात आणि जो त्यांच्या बोलण्यात त्या दिवशी जो मला एकतर वाटतं विजय त्यांना काहीतरी जास्त झालं, एकतर विजयाचा उन्माद जास्त झाला असेल, नाही तर दुसरं काहीतरी जास्त झालं असेल.
आता सभासदांनी आपल्यावर जो विश्वास ठेवलाय, काय नेमकी विश्वासाला काय नियोजन आता?
हा.
त्यांनी एकतीस तारखेपर्यंत सर्व जी थकीत रक्कम आहे ती सर्व जमा करायला सांगितली.
हम्म. ते बघा, हा व्यापार आहे. आम्ही इलेक्शनला सांगितलं का एवढा मोठा टर्नओव्हर असताना उधारी राहतीच आणि त्यांना काय प्रॉब्लेम असेल तर आता झालं ते झाले, इलेक्शन झाले, कटुता एकमेकाच्या मनातली संपून सगळ्यांनी, ही गावची संस्था आहे, ही वैयक्तिक कुणाची एकट्याच्या मालकीची नाही, तर एकत्र येऊन सगळ्यांनी निर्णय घ्यावा. इकडून माऊली शेठ आहे, तिकडून नेता दादा आहेत आणि बऱ्याच जणांनी सांगितलं की नेता बोलण्याची तुमची पात्रता काय म्हणले बुवा, पण दादांनी मला कालच घरी बोलावलं आणि दादांनीच मला स्वतःहून सांगितलं का आपले वैयक्तिक संबंध वेगळे, हे राजकीय आरोप होते, ते आपण दोघांनी इथून सोडावा. पण मी त्यांना मी सांगतो का जशी आमची दादांनो बोलायची पात्रता नाही तशी माऊली शेटो बोलायची तुमची आहे का ते बी तपासा. आणि थोडं किती नाही म्हणलं तर आज आपला विजय झालाय, असे विजय आम्ही खूप पचवलेत. असे विजय मी साडेतीन चार वर्षात या गावकीत आलो खूप पचवलेत, पण आम्ही कधी असं उद्धटवाणी उर्मटवाणी कुणाला बोललो नाही. त्यांना विनंती, आपण फार हुशार आहात, पण तोंडामुळे आपण नेहमी मागं राहता. थोडं तोंड जर आवरलं आणि चांगल्या दिशेने जर आपण गेले तर शंभर टक्के गाव तुम्हालाही न्याय देईन. तुम्ही काय वाईट आहे मी असं म्हणत नाही, फक्त थोडा विचार करून बोलत जा, ही त्यांना आपल्या निमित्ताने विनंती करतो.